नाशिक जिल्ह्यातील लोकसंख्येच्या दृष्टीने दुसरे क्रमांकाचे शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मालेगाव शहर परिसरात गेल्या काही महिन्यांपासून चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून गाऊन गँग आणि चड्डी गँगने धुमाकूळ घातलेला असतानाच चोरीच्या विविध गुन्ह्यातील 10 जणांच्या सराईत चोरांच्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बेड्या ठोकल्याने पोलीस प्रशासनाचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांच्याकडून एक पिस्तूल, तलवार, कोयता, चाकूसह सुमारे 2.25 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. तर या टोळीत अजूनही काही जणांवरती पोलीस लक्ष ठेवून आहेत. शस्त्राचा धाक दाखवून रोड रॉबरी, चेन स्नॅचिंग, शेतीच्या मोटर चोरीसह घरफोड्या केल्याची त्यांनी कबुली दिली आहे. मालेगाव शहर परिसरात घरफोडी, दुचाकी चोरी, लुटमार, जबरी चोरीचे गुन्हे रावळगाव, भायगाव, वडगाव परिसरात घडले होते. या प्रकरणी नाशिक येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 10 संशयितांना अटक केली असून जबरी चोरी, लुटमार व घरफोडी प्रकरणी वडनेर, खाकुर्डी व कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. या गुन्ह्यांचा समांतर तपास सुरू असताना गुन्हे शाखेचे राजीव सुर्वे यांच्या पथकाला सराईत गुन्हेगार महेंद्र मधुकर सोनवणे राहणार काष्टी तालुका मालेगाव व विशाल सुभाष पवार राहणार केले सेक्शन बी तालुका मालेगाव यांनी त्यांच्या साथीदारांसह मिळून हे गुन्हे केल्याची गोपनीय माहिती मिळाली. पोलिसांनी महेंद्र व विशाल यांची कसून चौकशी केली असता यात दिनेश उर्फ डेव्हिल नंदू पवार वय वर्ष 20 राहणार मालेगाव कॅम्प, तुषार उर्फ काळ्याप्पा मोहिते वय वर्ष 19 राहणार पंचशील नगर कॅम्प, अक्षर मधुकर खरे वय वर्ष 23 राहणार पंचशील नगर मालेगाव, अरुण दत्तू सोनवणे वय वर्ष 24 राहणार कुकाणे तालुका मालेगाव, दीपक धर्मराज गुजरे वय वर्ष 21 राहणार जाजूवाडी हनुमान मंदिर जवळ मालेगाव, अनिकेत कन्हैया गवळी मालेगाव कॅम्प राहणार कृष्णनगर, जितू आखाडे पवार वय वर्ष 19 राहणार कुकाणे तालुका मालेगाव, राहुल संजय खैरनार वय वर्ष 23 राहणार काष्टी तालुका मालेगाव या गुन्हेगारांना अटक केली आहे. त्यांच्याकडून 6 मोबाईल, 3 दुचाकी, 1 पिस्तूल, 2 कोयते, 1 तलवार व पाण्याची मोटर असा 2.25 लाखांचा ऐवज जप्त केला आहे. या संशयितांनी 9 गुन्हे केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. चोरीच्या विविध गुन्ह्यातील संशयित आरोपींनी पोलिसांना प्रशासनाने जेरबंद केल्याने पोलीस प्रशासनाचे सर्वत्र कौतुक होत आहे. मात्र शहर परिसरातील होणाऱ्या चोऱ्यांचे प्रमाण कमी होणार का याकडे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागले आहे.
मालेगाव शहर आणि परिसरातील चोरी, रॉबरी, इतर प्रकारचे गुन्हे वाढलेले लक्षात आले होते. त्या अनुषंगाने पोलिसांकडून तपास चालू होता. सदर गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक सरांनी वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनच्या सोबतच स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण यांच्याकडील प्रभारी अधिकारी राजू सुर्वे आणि त्यांच्या पूर्ण स्टाफला सदर गुन्ह्यांच्याबद्दल उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याच्या पार्श्वभूमीवर सदर घटनेतील सर्व फिर्यादी, घटनेतील साक्षीदार आणि त्यांच्याकडून मिळालेली माहिती, आरोपितांचे वर्णन, आरोपितांची बोलीभाषा, आरोपितांची गुन्हे करण्याची सवय या सगळ्या गोष्टींचा विचार करून गुन्ह्याच्या तपासामध्ये गती घेतल्यानंतर आज रोजी मालेगाव शहरातून आणि परिसरातून 10 आरोपितांना वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या गुन्ह्यांच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडून चार रॉबरी, एक घरफोडी, 4 मोटर पंप चोरीचे गुन्हे आणि अजून तपास चालू आहे. अजूनही काही गुन्हे त्यांच्याकडून आपल्याला निष्पन्न होणार आहेत. या प्रकारचे गुन्हे त्यांच्याकडून त्यांनी कबूल केलेले आहेत. त्याच्या अनुषंगाने ताब्यात घेतलेल्या 10 आरोपितांकडून आपण या 3 मोटरसायकल, 6 मोबाईल फोन, एक फायर आर्म म्हणजे पिस्तल, एक कोयता इत्यादी, एक तलवार इत्यादी मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. त्या जप्त मुद्देमालाची रक्कम अंदाजे 2.25 लाखाच्या पेक्षा जास्त आहे. सदर प्रकरणामध्ये निष्पन्न केलेल्या आणि ताब्यात घेतलेल्या आरोपितांच्याकडून त्यांनी केलेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने जी काही कार्यपद्धती निष्पन्न होत आहे त्याच्यावरून असं लक्षात येत आहे की अजूनही काही यांच्याकडून गुन्हे केलेले असण्याची शक्यता आहे. तरी आम्ही या पार्श्वभूमीवर नागरिकांना आवाहन करतो की आपण आपल्या परिसरातील आपल्या भागामध्ये राहत असताना संशयित वाटणाऱ्या इसमांची माहिती पोलिसांना तात्काळ द्यावी. आपल्या घर आणि परिसरामध्ये CCTV आपण लावून घेणे सुद्धा आवश्यक आहे आणि पोलिसांच्या कडे त्याची माहिती सुद्धा आपण देणे आवश्यक आहे. आम्हाला विश्वास आहे की आगामी काळामध्ये अशा पद्धतीने अजून गुन्हे आम्ही उघडकीस आणू आणि जास्तीत जास्त मुद्देमाल परत हस्तगत करून संबंधित फिर्यादींना तो परत करू.
सर, चड्डी बनियन गँगने कुठेतरी पोलिसांना चॅलेंज केलेले, अद्यापर्यंत त्यातले दोन्ही आरोपी निष्पन्न झाले.
हा, बरोबर आहे. जसं मी सांगितलं की आजच्या ह्या गुन्हे उघडकीस आणण्याच्या पार्श्वभूमीवर हे गुन्हे काही नजीकच्या काळातले घडलेले नाहीयेत, हे काही कालावधी गेलेला आहे आणि जसं समांतर तपास चालू होता आणि आपल्याला याच्यामध्ये यश आलेलं आहे. आम्हाला खात्री आहे की चड्डी बनियन गँग सुद्धा आमच्या ताब्यामध्ये लवकरच येईल. आमचा तपास त्या दिशेने व्यवस्थित चालू आहे.